नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये Vrunda in Germany. मी वृंदा, मी जर्मनीमध्ये राहते आणि बनवते जर्मनीमधल्या वेगवेगळ्या गोष्टींवरती इन्फॉर्मेटिव्ह प्लस इंटरेस्टिंग व्हिडिओ. तर आजचा व्हिडिओ सुद्धा असाच खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत स्किप न करता पहा. आणि आजचा व्हिडिओ आहे जर्मनीतली एज्युकेशन सिस्टीम. त्यापूर्वी सगळ्यात अगोदर मला एक क्लिअरन्स द्यायचा आहे. मी जो काही आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे तो कम्प्लीट माझ्या जे सराउंडिंगला इन्फॉर्मेशन आहे त्यावरती बेस्ड आहे, प्लस इंटरनेटवरती माहिती मिळाली तो सगळा डेटा कलेक्ट करून मी ही इन्फॉर्मेशन गॅदर केलेली आहे या व्हिडिओच्या थ्रू. तसं पाहायला गेलं तर प्रत्येक देशाची एक वेगळी अशी एज्युकेशन सिस्टीम असते, तशी जर्मनीची सुद्धा एक वेगळी अशी एज्युकेशन सिस्टीम आहे आणि ती भारतापेक्षा बरीचशी वेगळी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला आणखी एक गोष्ट सांगायची आहे की जे पॅरेंट्स इथे जर्मनीमध्ये राहतात त्यांच्यासाठी, प्लस जे पॅरेंट्स प्लॅन करतायत जर्मनीमध्ये शिफ्ट होण्यासाठी, तर त्यांच्यासाठी सुद्धा ही इन्फॉर्मेशन खूप महत्त्वाची असणार आहे. कारण की बऱ्याचदा इथे राहतात तर तुम्हाला इथलं थोडंफार माहिती असते, पण जेव्हा बाहेरच्या देशात तुम्ही इथे येणार आहे कामासाठी तर त्या केसमध्ये तुम्हाला बऱ्याचदा मुलांच्या एज्युकेशनसाठी खूप मोठा प्रश्न असा असतो की एज्युकेशन सिस्टीम त्या देशातली कशी असेल, आपल्या मुलं तिथं अडप्ट करतील का, इंटिग्रेट होतील का एज्युकेशन सिस्टीम सोबत. तर या प्रश्नाचे पण उत्तर देण्याचा मी या व्हिडिओमध्ये प्रयत्न केलेला आहे. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर तसं पाहायला गेलं बेसिकली जर्मनीमध्ये दोन टाईप्स असतात एज्युकेशन सिस्टीम. आपण आपल्या समजण्यासाठी, अंडरस्टँडिंगसाठी टू वेजने याचं क्लासिफिकेशन करूयात. तर फर्स्ट जो टाईप आहे तो आपण घेऊयात की जर्मनीचं फी स्ट्रक्चर प्लस इथली शिकवण्याची जी मेथड आहे, मीडियम ऑफ लँग्वेज, तर त्या बेसिसवरती तीन टाईप्स आहेत एज्युकेशन सिस्टीमचे: पब्लिक स्कूल, प्रायव्हेट स्कूल आणि इंटरनॅशनल स्कूल. आपण पब्लिक स्कूलबद्दल थोडंसं बघूयात. तर पहिला जो हा प्रकार आहे पब्लिक स्कूल. तर पब्लिक स्कूल जे असतात ते थोडक्यात आपले भारतामध्ये जे आपण सरकारी शाळा म्हणतो तोच प्रकार आहे. तर हे स्टेट थ्रू रन केले जातात, म्हणजे इथल्या स्टेटकडनं फंडिंग मिळतं आणि त्यामुळं हे फ्री असतात स्कूल. इथे कुठल्याही प्रकारची फीस भरायला लागत नाही. परंतु हे जे पब्लिक स्कूल आहे ते पूर्णतः जर्मन भाषेमध्ये शिकवले जातात. याच्यामधलं जे स्कूलिंग आहे ते मीडियम ऑफ एज्युकेशन पूर्ण जर्मन आहे. इथे एक गोष्ट मला खास सांगायला आवडेल की आपल्याकडे भारतामध्ये सरकारी शाळा आणि प्रायव्हेट शाळा याच्यामध्ये जो काही डिफरन्स आहे इन्फ्रास्ट्रक्चर वाईज आणि फी स्ट्रक्चर वाईज तो खूप जास्त आहे. पण जर्मनीमध्ये तो डिफरन्स अजिबातच नाही. इनफॅक्ट पब्लिक स्कूल जे आहे त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते खूप वेल डेव्हलप्ड आहे. इथल्या ज्या टीचिंग फॅकल्टीज आहेत त्या खूप वेल ट्रेंड असतात. आणि तसं बघायला गेलं तर मेजॉरिटी जी पॉप्युलेशन आहे, इथली मुलं जी शाळेमध्ये शिकतात तर ते पब्लिक स्कूलमध्येच जास्त शिकतात.
आणि क्वालिटी ऑफ एज्युकेशन जी आहे ती खरंच खूप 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 चांगली आहे. दुसरा टाईप आहे प्रायव्हेट स्कूल. तर प्रायव्हेट स्कूल जे आहे तर हे प्रायव्हेटली रन केलं जातं, त्यामुळे इथे कुठल्याही स्टेट फंडिंग मिळत नाही. सो याची फी आकारण्यात येते. पण मीडियम ऑफ एज्युकेशन जे आहे तेही जर्मनमध्येच आहे. थर्ड टाईप आहे इंटरनॅशनल स्कूल. इंटरनॅशनल स्कूलची जे मीडियम ऑफ लँग्वेज आहे ते पूर्ण इंग्रजी भाषेमध्ये शिकवलं जातं आणि त्याच्यात सुद्धा एक जर्मन असा विषय असतो. त्यामुळं जे पॅरेंट्स इथे शॉर्ट टर्मसाठी येणार आहे तर त्यांच्यासाठी इंटरनॅशनल स्कूल हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो. जर तुम्ही जर्मनीमध्ये जॉबसाठी मूव्ह होणार असाल तर त्या केसमध्ये जर तुम्हाला ॲडमिशनच्या वेळेस तुमच्या मुलाचे जर्मन स्किल्स चेक केले जातात आणि तुमच्या मुलाचं वय आणि त्याचं जर्मनचं नॉलेज हे चेक करून त्याचा जो क्लास आहे तो एखादा क्लास रिपीटही करायला सांगतात त्या केसमध्ये. किंवा जर तुम्ही अगोदरच भारतामधून जर जर्मनची तयारी करून आला असाल तर तुम्हाला इथे एक एक्स्ट्रा सपोर्ट प्रोग्राम पण मिळतो की मुलांना जेणेकरून तुमच्या इथल्या एज्युकेशन सिस्टीम सोबत इंटिग्रेट होण्यासाठी हेल्प होईल. पण सगळ्याच मुलांच्या बाबतीत हे खूप इझी होतं असं नाही. काही मुलांचा स्पीड जर कमी असेल किंवा त्यांना वेळ लागत असेल भाषा आणि ह्या गोष्टीमध्ये इंटिग्रेट होण्यासाठी, तर त्या केसमध्ये इंटरनॅशनल स्कूल जो आहे थर्ड ऑप्शन, हा पण खूप बेटर ऑप्शन असतो आणि बऱ्याचदा बरीचशी पॅरेंट मग तो पण प्रेफर करतात. फक्त एवढंच की इंटरनॅशनल स्कूलमध्ये प्लस पॉईंट ही आहे की तिथं मीडियम ऑफ एज्युकेशन हे इंग्रजीमध्ये असतं, त्यामुळं जर तुम्ही इथे शॉर्ट टर्मसाठी राहणार असाल तर ते खूप फायद्याचं होतं आणि जेणेकरून तुम्ही परत दुसऱ्या देशामध्ये जर शिफ्ट झाला तरी तुम्हाला जास्त मुलांच्या एज्युकेशनसाठी एफर्ट्स घ्यायला लागत नाहीत किंवा त्यांनाही मुलांनाही अडॉप्ट होण्यासाठी इझी होऊन जातं. परंतु एक लिमिटेशन आहे याच्यात की याची फी स्ट्रक्चर जे आहे इंटरनॅशनल स्कूलचं ते प्रचंड जास्त आहे. म्हणजे इनफॅक्ट जर्मनीमध्ये सुद्धा बरीचशी लोक कॉमन पब्लिक जे आहे ते अफोर्ड नाही करू शकत इंटरनॅशनल स्कूलचं जे फी स्ट्रक्चर आहे. सो मेजॉरिटी जे इथली पॉप्युलेशन आहे ते सुद्धा पब्लिक स्कूलच प्रेफर करतात. पण जर का तुम्ही लॉंग टर्मसाठी इथे येणार असाल तर पब्लिक स्कूल हा एक ऑप्शन तुमच्यासाठी उत्तम ठरू शकतो. आता दुसरी कॅटेगरी आपण स्टार्ट करूयात की एजनुसार एज्युकेशन सिस्टीमचे किती आणि कसे टाईप्स आहेत ते सांगते. तर हे थोडंसं लिटल बिट डिफिकल्ट जातं समजायला, पण तरी पण आपण सोपं करूयात त्याला. तर तसं बघायला गेलं बेसिकली तर चार टाईप्स आहेत. इतर पहिला टाईप आहे डे केअर, त्यालाच म्हणतात किंडर क्रिप किंवा किटा असं पण म्हणतात. सेकंड टाईप आहे प्रायमरी स्कूल, तर प्रायमरी स्कूलला इथे जर्मनमध्ये म्हणतात ग्रुंडशुलं. थर्ड टाईप आहे सेकंडरी स्कूल, तर सेकंडरी स्कूलला म्हणतात वायटरफ्युरंड शुलं. आणि लास्ट टाईप आहे युनिव्हर्सिटी, म्हणजे highest education. Kindergarten to university हा जो पूर्ण एज्युकेशनच्या स्टेप्स आहेत हे सांगणार आहे, पण हे प्रत्येक स्टेटसाठी व्हॅरी होतात. सो प्लीज तुमच्या स्टेटसाठी जी काही इन्फॉर्मेशन आहे ते तुम्ही इंटरनेटवरती चेकआउट करा.
सो आपण स्टार्ट करूया डे केअरनी. तर इथे डे केअर हे जे आहे ते कंपल्सरी एज्युकेशन नाही. कंपल्सरी एज्युकेशन जे आहे जर्मनीमध्ये ते क्लास 1पासून स्टार्ट होतं, म्हणजे at the age of 6 start होतं. आणि त्याच्या अगोदर जे हे प्री स्कूलिंग आहे तर हे ऑप्शनल आहे, पण मोस्ट ऑफ the मुलं इथे जातात तरीही, कारण की ते एज्युकेशन सिस्टीममध्ये इंटिग्रेट होण्यासाठी बरं पडतं, इझी जातं म्हणून. तर किंडरगार्टनचे पण दोन टाईप्स आहेत, डे केअरचे दोन टाईप्स आहेत. तर किंडर क्रिप आणि किंडर गार्टन असे टाईप्स आहेत. तर किंडर क्रिप जे आहे ते 3 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी असतं आणि इथं मोस्टली मुलांसाठी म्युझिक, गाणे म्हणणं, कलरिंग करणं, खेळणं, दॅटसाठी एवढाच फक्त एक बेसिक मुलांना एक त्या वातावरणाशी फक्त मिळतं जुळतं करण्याचा एक हेतू असतो. बाकी अभ्यास अकॅडमिकली असा काही शिकवत नाही त्याच्यामध्ये. त्यानंतर किंडर गार्टन हा जो टाईप आहे त्याच्यामध्ये 3 वर्षापासून ते 6 वर्षापर्यंतची मुलं असतात. तर याच्यामध्ये थोडंसं अभ्यासाचं स्टार्ट करतात, परंतु फक्त अल्फाबेट्स, थोडेसे नंबर्स आणि राईम्स वगैरे. आणि मोस्टली इथं मॅनर्स वगैरे जे आहेत ना ते जास्त असतं 3 ते 6 या वयोगटामध्ये, की तुम्हाला टेबल मॅनर्स म्हणा किंवा ग्रीट करण्यासाठी दुसऱ्यांना तुम्ही हाय हॅलो केलं पाहिजे, परत सेल्फ तुमची रिस्पॉन्सिबिलिटी घेतली पाहिजे. बेसिकली या गोष्टींवरती फोकस असतो. इथेही अभ्यास असा खूप फोर्सफुली किंवा हे आलंच पाहिजे तुला आणि अशी खूप अशी रॅट रेस जी म्हणतो आपण तो प्रकार काही इथे नसतो. हे जे किंडरगार्टन आहे, प्री स्कूल आहे, त्याचं फी स्ट्रक्चर जे आहे ती स्टेट टू स्टेट व्हॅरी होतं. काही स्टेटमध्ये याची फीस जी असते ती फिक्स असते, डिपेंड की तुमचं ॲन्युअल अर्निंग किती आहे त्या पर्सेंटेजनुसार किंडरगार्टनमध्ये तुमच्या मुलांसाठी फीस आकारण्यात येते. आणि काही स्टेटमध्ये खूप जास्त असते आणि काही स्टेटमध्ये मला अशी आत्ताच रिसेंटली इन्फॉर्मेशन मिळाली आहे की काही स्टेटमध्ये हे फ्री सुद्धा आहे. आता हे डिपेंड की हे पब्लिक आहे, प्रायव्हेट आहे, की काही केसमध्ये चर्च थ्रू पण रन केलं जातं, तर त्यानुसार फी स्ट्रक्चर जे आहे ते व्हॅरी होतं. समटाईम्स किंडरगार्टनमध्ये जे प्लेस मिळते, सीट, तुमचं ॲडमिशन जे मिळायचं असतं, रजिस्ट्रेशन, तर ते खूप डिफिकल्ट होतं, कारण की बिग सिटीजमध्ये खूप वेटिंग लिस्ट असते. तर त्या केसमध्ये तुम्ही जवळच्याच युगेंट्स आम्ट म्हणून एक ऑफिस असतं, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मग ते तुम्हाला तुमच्या मुलासाठी तिथं रजिस्ट्रेशनसाठी किंडरगार्टनच्या हेल्प करू शकतात. आणि जर तो ऑप्शन पण नाही वर्कआउट झाला तर तुम्ही पर्सनली टागेस मुटर किंवा टागेस फाटर असा एक इथं ऑप्शन आहे. थोडक्यात एक प्रकारचे एम्प्लॉईज असतात, मेल आणि फिमेल, हे या जॉबसाठी ट्रेन केलेले असतात, पण याचे चार्जेस थोडे जास्त असतात, पण ठीक आहे, एमर्जन्सीसाठी तुम्ही हे ट्राय आउट करू शकता. एकदा का मूल तुमचं 5 वर्षाचं झालं किंडरगार्टनमध्ये की इथे एक स्टेप असते, एक प्रोसेस असते, त्याला फोरशुल प्रोसेस असं म्हणतात. तर फोरशुल म्हणजे तुमचं जे प्रायमरी स्कूल स्टार्ट होणार आहे त्याच्यासाठीची एक प्रकारची तयारी करून घेतली जाते लास्टच्या किंडरगार्टनच्या वर्षामध्ये. तर तिथे तुमच्या मुलांना आठवड्यामध्ये एक वेळेस जवळच्या शाळेमध्ये व्हिजिट केली जाते. शाळेमधला इन्फ्रा कसा आहे, तिथलं एन्व्हायरमेंट कसं असतं, परत शाळेमध्ये टीचर्स कसे असतात, तिथे कशा प्रकारे वातावरण असतं, हे थोडंसं मुलांना फॅमिलियर करण्यासाठी म्हणून आणि हसत खेळत तेही आठवड्यामध्ये एक वेळेस त्यांना घेऊन जाण्याची पद्धत आहे. आणि हे का करतात, कारण की किंडरगार्टनमध्ये खूप रिलॅक्स असं एन्व्हायरमेंट असतं, फक्त डब्बा खाणे, गाणी म्हणणं, कलरिंग करणं, तर या वातावरणात मुलं सडन अभ्यासाच्या विश्वात जाणार क्लास 1 पासून, तर ते मुलांना खूप असं अवघड जाऊ नये त्यासाठीची एक प्रकारची तयारी असते, त्याला फोरशुलं म्हणतात आणि हे प्रत्येक स्टेटनुसार हे पण डिफरंट असतं. त्यानंतर आता आपण पाहणार आहोत प्रायमरी स्कूल. तर प्रायमरी स्कूल जे आहे ते कंपल्सरी एज्युकेशन आहे. इथं क्लास 1 पासून स्टार्ट होतं, म्हणजे ॲट the age of 6. पण एकदा का तुम्ही किंडरगार्टनमध्ये ॲडमिशन घेतलं की तुम्हाला प्रायमरी स्कूलसाठी वेगळं ॲडमिशन करायची गरज नाही पडत, कारण किंडरगार्टनमधले जे काही डॉक्युमेंट्स असतात तुमचे at the end of the kindergarten, तर ते ॲटोमॅटिकली जवळच्या स्कूलमध्ये एनरोल होतात आणि इथल्या गव्हर्नमेंट थ्रू ही प्रोसेस होते, स्टेटच्या गव्हर्नमेंट थ्रू. त्यामुळे तुम्हाला कुठेही पर्सनली ॲडमिशनसाठी वेगळं असं काही व्हिजिट करायला लागत नाही किंवा जवळची शाळा शोधायला लागत नाही. तर प्रायमरी स्कूलमध्ये बेसिकली क्लास 1 पासून क्लास 4 पर्यंत शिकवलं जातं आणि याला एक्सेप्शन आहे, काही स्टेटमध्ये किंवा काही प्लेसेसमध्ये क्लास 6 पण आहे. फॉर एक्झाम्पल बर्लिन किंवा Brandenburg class 1 to class 6 हे जे आहे ते आहे प्रायमरी स्कूल. तर प्रायमरी स्कूलमध्ये कुठले सब्जेक्ट असतात? युजली आपल्याकडे जे सब्जेक्ट असतात तेच असतात. मॅथ्स, इथं जर्मन लँग्वेज आहे सो जर्मन, त्यानंतर जनरल स्टडीज असतात, क्राफ्ट असतात, म्युझिक असतं, स्पोर्ट असतं, परत रिलिजन पण असतो इथे. तर रिलिजन जर तुम्हाला इंटरेस्टेड नसाल तुम्ही जर्मन ह्या भाषेत रिलिजन शिकण्यासाठी, तर तुम्ही त्याच्याऐवजी इथिक्स हा ऑप्शन चूज करू शकताय. आणि युजली क्लास जो असतो, एक क्लास तो 45 मिनिट्सचा असतो आणि I think 6 classes असतात एव्हरी डे. तर नॉर्मली जे आपल्याकडे असतं तो सेमच पॅटर्न आहे. एकदा का तुमचं प्रायमरी स्कूल कंप्लीट झालं, क्लास 4 किंवा क्लास 6मध्ये तुम्ही एक्झाम दिली, तर तुमच्या त्या एक्झामच्या ग्रेडच्या बेसिसवरती इथे टीचर्स तुमच्या पॅरेंट्ससोबत डिस्कस करतात आणि तुम्हाला सजेशन देतात की तुमच्या मुलाचं कॅपॅसिटी, त्याचा सगळा परफॉर्मन्स जो आहे तो इव्हॅल्युएट केला जातो आणि त्या बेसिसवरती तुम्हाला सेकंडरी स्कूल जो आहे त्याच्यासाठी ऑप्शन दिलं जातं. तर आपण बघूयात लगेच सेकंडरी स्कूल. सेकंडरी स्कूल जे आहे तर याचे बेसिकली 4 टाईप्स आहेत आणि हे 4 टाईप्स जे आहेत ते मुलांची ॲबिलिटी लक्षात घेऊन त्याचं 4 प्रकारांमध्ये वर्गीकरण केलेलं आहे. तर जास्त मोस्टली स्कॉलर जी मुलं असतात ते गिम्नॅझियममध्ये जातात आणि त्याच्यानंतर मिडल जे असतात अकॅडमिकली तर ते रियालमध्ये जातात आणि जी मुलं ॲव्हरेज असतात ते हाऊप्टशुलमध्ये जातात. हे मी सांगते हे अकॅडमिकली. तसं बघायला गेलं तर प्रत्येक मुलामध्ये काहीतरी स्पार्क असतो आणि ब्रिलियंट असतातच. तर सेकंडरी स्कूलचे टाईप्स आहेत हाऊप्टशुलं, रियालशुलं, गिम्नॅझियम आणि Gesamtschule. So coming back to the Hauptschule, it starts ना from class 5 to class 9. तर बेसिकली हाऊप्टशुलं जे आहे ते थोडंसं लेस स्ट्रेसचं असतं. त्यानंतर आहे रियालशुलं. तर रियालशुलं जे आहे ते हाऊप्टशुलपेक्षा थोडं जास्त चॅलेंजिंग असतं आणि इथे स्टार्ट होतं क्लास 5 पासून ते क्लास 10 पर्यंत असतं. तर हाऊप्ट आणि रियालशुलं जे आहे तर त्याच्यामध्ये एक मुलांना खूप चांगली अपॉर्च्युनिटी असते. काय तर डायरेक्ट स्कूल फिनिश झाल्यानंतर 9th किंवा 10th क्लासचं स्कूल फिनिश झालं की ते अपश्लूस करतात, म्हणजे एक्झाम देतात आणि त्यानंतर वोकेशनल ट्रेनिंग असते. वोकेशनल ट्रेनिंग म्हणजे काय, की फॉर एक्झाम्पल एखादा मुलगा कार्पेंटरिंग, प्लंबिंग किंवा कार ड्रायव्हिंग शिकतोय, तर ते शिकत असतानाच त्यांना जॉबची ट्रेनिंग तर दिलीच जाते, पण त्याचबरोबर ते पैसेही कमवू शकतात पर मंथ जे काही असेल त्यानुसार, जसं की it's like apprenticeship ना. तर याचा फायदा ना इकॉनॉमिकल वीक क्लासमध्ये जे मुलं असतात त्यांच्यासाठी खूप चांगली संधी असते ही, की जेणेकरून त्यांना लगेच स्कूल फिनिश झाल्यानंतर जॉब स्टार्ट करता येतो आणि एक चांगली अपॉर्च्युनिटी मिळते. जनरली याच्यामध्ये कुठले जॉब असतात आफ्टर Hauptschule किंवा Realschule संपल्यानंतर, तर मोस्टली प्लंबिंग, कार्पेंट्री किंवा bakery, gardening, car driving, hair dresser. तर जे इंजिनिअरिंग किंवा मेडिकल किंवा जे काही जास्त हायेस्ट एज्युकेशनल जे जॉब असतात ते सोडून जे बाकी सर्व जे असतात ते या कॅटेगरीमध्ये. तर एक मोठा फरक असा आहे की आपल्याकडे भारतामध्ये हे जे जॉब्स आहेत आता मी सांगितलेले Hauptschule किंवा Realschule नंतर, तर या सर्व जॉब्सला आपल्याकडे इंडियामध्ये खूप कमी कॅटेगरीचं समजलं जातं, लो कॅटेगरी किंवा कमीपणाचं समजलं जातं. इनफॅक्ट बऱ्याचदा नातेवाईक किंवा कधी कधी घरामध्ये आई वडील सुद्धा बऱ्याचदा चेष्टा करतात की तू अभ्यास नाही केलास तर काय ड्रायव्हर होणार का, प्लंबर होणार का. पण इथं जर्मनीमध्ये असं नाही. इथं जर्मनीमध्ये या जॉब्सला सुद्धा खूप रिस्पेक्टफुली ट्रीट केलं जातं. आणि त्याचं कारण मे बी एक असं असू शकेल की असं नॉर्मली बघायला गेलं तर जे प्लंबिंग किंवा कार्पेंट्री किंवा ड्रायव्हर हे जे काही जॉब करतात तर त्यांची सॅलरी इथं असते 2000 to 3000 euro. आणि जे नॉर्मली इंजिनियर जे मास्टर्स करून पास आउट होतात तर त्यांची सॅलरी सुद्धा इथे 3000 ते 4000 युरो एवढी असते. तर हा जो काही डिफरन्स आहे सॅलरीमधला तुम्हाला लक्षात आला असेल की फारच कमी आहे. आणि फक्त सॅलरीमधला डिफरन्स नाही तर इनफॅक्ट जी लाईफस्टाईल आहे ती सुद्धा इक्वल टूच आहे सगळ्या लोकांची. म्हणजे एखादा इंजिनियर जर आहे तर तो काही गोष्टी अफोर्ड करू शकतो, तर हे जे वोकेशनल ट्रेनिंग करून आलेली जी लोक आहेत तर ते सुद्धा या सगळ्या गोष्टी लाईफस्टाईल मधल्या बेसिक ज्या आहेत त्या अफोर्ड करू शकतात. कदाचित हेच एक कारण असेल की इथं सगळ्या जॉब्सला रिस्पेक्टफुली ट्रीट केलं जातं. बेसिकली इथं सगळ्यांचं म्हणजे जो फोकस जो आहे एज्युकेशन सिस्टीममध्ये, तुम्ही तुमच्या पॅशनवरती फोकस करा, पैसे तुम्ही त्यानंतर कमवू शकता आरामात, असा एक कन्सेप्ट आहे इथे. आता आपण सगळ्यात इम्पॉर्टंट इथला क्लासचा टाईप बघूयात, तो आहे गिम्नॅझियम स्कूल. तर गिम्नॅझियम जे असतं तर ते क्लास 5 पासून स्टार्ट होतं ते क्लास 13 पर्यंत असतं. काही काही स्टेटमध्ये क्लास 12 पर्यंत पण असतं. तर हे गिम्नॅझियम, याला जिम्नॅझियम पण म्हणतात इंग्लिशमध्ये, पण मी जर्मनमध्ये गिम्नॅझियम असं बोलते. तर हे जे गिम्नॅझियम आहे तर याच्यामध्ये मोर चॅलेंजिंग असतं हे ॲज कम्पेअर टू हाऊप आणि रियाल शुल. मोर एक्सप्लोजर असतं, डिटेल स्टडीज असतात आणि बेसिकली मुलांना ना युनिव्हर्सिटीसाठी प्रिपेअर केलं जातं. तर गिम्नॅझियम फिनिश झाल्यानंतर युनिव्हर्सिटी स्टार्ट होते. तर त्यासाठी पण दोन टाइप्स आहेत. तर एक आहे फाक होकशुल आणि दुसरं आहे युनिव्हर्सिटी. तर फाक होकशुल म्हणजे काय, तर हे आहे युनिव्हर्सिटी ऑफ अप्लाइड सायन्स आणि दुसरी आहे युनिव्हर्सिटी, नॉर्मली युनिव्हर्सिटेट म्हणतात ते. आपल्याकडे ज्या युनिव्हर्सिटीजमध्ये एज्युकेशन असतं सेमच आहे. हे डिपेंड करतं की तुमचे गिम्नॅझियमला ग्रेड्स कसे आहेत, तर त्यानुसार या दोन कॅटेगरीमध्ये तुम्ही चूज करू शकता. पण आता यात पण चेंज असा आहे की जर समजा तुमच्या मुलांनी घेतलं गिम्नॅझियमला ॲडमिशन, पण एक वर्ष 2 वर्षानंतर जर त्याला वाटलं की नाही, मला हे खूप स्ट्रेसफुल होत आहे, तर तुम्ही कधी पण स्विच करू शकताय रियाल किंवा हॉपशुलला. पण एवढंच आहे की चेंज करू शकता, पण थोडंसं पेपर वर्क आणि ऑफिशियल वर्क याच्यामध्ये वेळ जातो, पण तुम्ही ऑप्शन आहे तो करू शकता. आणि व्हाईस वर्सा समजा काही मुलं जे हाऊप्ट किंवा रियाल शुलमध्ये आहेत आणि त्यांना जर वाटलं की नाही, मला स्टडीजमध्ये मी आता बेटर आहे किंवा माझं इम्प्रुव्हमेंट झाली आहे, तर मला गिम्नॅझियममध्ये जाऊन हायर युनिव्हर्सिटीचं पण स्टडी करायचं आहे, सो मला आता गिम्नॅझियममध्ये जायचं आहे, तर त्या केसमध्ये ही मुलं 9th क्लासनंतर हाऊप्ट किंवा रियाल शुलच्या 10th क्लासनंतर गिम्नॅझियमच्या 11th, 12th आणि 13 हे 1, 2 किंवा 3 वर्ष तिथे एज्युकेशन घेऊ शकतात आणि त्यानंतर पुढचा युनिव्हर्सिटीचं पण शिक्षण ते कंटिन्यू करू शकतात. तर गिम्नॅझियमच्या एंडमध्ये एक एक्झाम घेतली जाते, त्याला म्हणतात अबिटुअर. त्या एक्झामच्या बेसिसवरती जे काही तुमचे पॉईंट्स येणार, मार्क्स येणार, ग्रेड्स, त्या ग्रेड्सच्या बेसिसवरती तुम्हाला युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन मिळून जातं. तर लास्टचा एक ऑप्शन राहिला गेजाम्ट शुलं. तर गेजाम्ट शुलं जे आहे ते काही स्टेटमध्ये असतं आणि काही स्टेटमध्ये नसतं. गेजाम्ट स्कूल जे आहे ते क्लास 5पासनं ते क्लास 12th किंवा 13 पर्यंत असतं. तर हे बेसिकली जे स्कूल आहे ते हे 3 स्कूलचं कॉम्बिनेशन आहे, हॉपशुलं, रियाल शुलं आणि गिम्नॅझियम जे आहे, तर याच्यामधलं थोडा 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 पोर्शन असा मिक्स करून घेतलेला आहे, टुगेदर केलेला आहे, म्हणून गेजाम्ट शुलं. तर युनिव्हर्सिटी एज्युकेशनसाठी बरेचसे परदेशातनं लोक इथं जर्मनीमध्ये का येतात, कारण की इथे ट्युशन फी जे आहे ते झिरो आहे, म्हणजे इथलं जे युनिव्हर्सिटीचं एज्युकेशन आहे ते सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट आहे. फक्त ॲन्युअल कॉन्ट्रीब्युशन असतं याचं काहीतरी, तर ते अगदीच कमी आहे, साधारण एक 500 युरोपर्यंत, 500 ते 600 म्हणजे 50,000 आपण इंडियन करन्सीमध्ये म्हणू शकतो. आपण जर आता भारतामधलं एज्युकेशन कम्पेअर केलं जर्मनीसोबत, तर IIT किंवा JNU यासारख्या युनिव्हर्सिटीजमध्ये एज्युकेशन हे खूप महाग केलेलं आहे पूर्वीपेक्षा, आणि त्या कम्पॅरिझनमध्ये जर्मनीमध्ये हे सेमिस्टर कॉन्ट्रीब्युशन अगदीच कमी आहे. आणि विचार करा, एज्युकेशन जर एवढं अनअफोर्डेबल केलं तर इकॉनॉमिकली बॅकग्राऊंड क्लासमधनं जी लोक आहेत तर ते एज्युकेशन कसं घेणार, त्यांच्यासाठी खूप अवघड आहे. आणि जर्मनीसारखे देश अचीव का करू शकतात किंवा ते डेव्हलप्ड कंट्री का आहेत, कारण की इथे एज्युकेशन फ्री आहे. आणि हे फ्री असण्याचं एक मेन कारण पण आहे की इथं एज्युकेशन जे आहे ते सबसिडाईज केलं जातं. जे टॅक्स पेयर असतात तर त्यातनं एज्युकेशन आणि मेडिकल फॅसिलिटीज ज्या आहेत त्या सबसिडाईज केल्या जातात, त्यामुळेच इथे एज्युकेशन जे आहे ते फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्वांना जर्मनीची एज्युकेशन सिस्टीम कशी आहे फ्रॉम किंडरगार्टन टू युनिव्हर्सिटी याचा जनरलाइज ओव्हरव्ह्यू देण्याचा प्रयत्न केला आहे. मेन जो पर्पज आहे तो मुलांनी आनंदाने शिकणं आणि आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं करणं एवढंच आहे. जसं की मी सुरुवातीलाच सांगितलंय, हा व्हिडिओ मी पूर्ण माझ्या इन्फॉर्मेशनवरती बनवलेला आहे.
तर प्लीज तुम्हाला जेवढी जास्तीत जास्त या विषयावरती इन्फॉर्मेशन मिळवण्याचा प्रयत्न करता येईल तेवढी इन्फॉर्मेशन तुम्ही गॅदर करा, कारण की always better to get to know more than less ना. सो I hope तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ आणि ही माझी इन्फॉर्मेशन खूप महत्त्वपूर्ण असेल तुमच्यासाठी आणि याचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर परत भेटूयात अशाच एका इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.